dombivli मध्ये कारचालकाच्या मारहाणीनंतर रिक्षाचालकाने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली. त्यामुळे dombivli शहर आता पूर्णपणे हादरून गेले. dombivli मोठागाव परिसरामध्ये रिक्षाचालकाची आणि कारची धडक झाली. या अपघातानंतर कारचालकाने सत्तर वर्षीय रिक्षाचालक मुंजाजी शेळके यांना डांबून ठेवले आणि बेदम मारहाण केली. त्यानंतर दोन लाख रुपयांच्या नुकसान भरपाईची मागणी केली. रात्री तीन वाजता रिक्षाचालकाची सुटका झाल्यानंतर दोन लाख रुपये द्यायचे कुठून या मानसिक तणावामुळे शेळके यांनी आपल्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. या प्रकरणी सध्या विष्णुनगर police ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. आरोपी आकाश म्हात्रेच्या विरोधात आता विविध कलमांतर्गत विष्णुनगर police ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून लवकरच आरोपीला अटक करणार असल्याचं dombivli A C P Suhas Hemade यांनी अधिक माहिती दिली आहे.
आज अ, सकाळच्या सुमारास अ, श्रीमती ज्योती सुनील शेळके अ, यांनी अ, police स्टेशनला विष्णुनगर पोली police स्टेशनला येऊन तक्रार दिली की त्यांचे सासरे पुंजाजी भागोजी शेळके, वय सदुसष्ट वर्ष, धंदा रिक्षाचालक, हे काल रात्री अ, साडेनऊ वाजताच्या सुमारास मोठागाव या परिसरातून रोडवर जात असताना त्यांचा आकाश म्हात्रे नावाच्या कारचालकाबरोबर अ, वाद झाला. कारचालकाला तिची रिक्षा टच झाल्यामुळे अ, आकाश म्हात्रे याने त्यांची रिक्षा रिक्षामुळं दहा हजार रुपयाचं नुकसान झालं असं सांगून त्यांना दहा हजार रुपये मागितले. त्या त्यावेळी त्यांच्याकडे पैसे नसल्यामुळे त्यांनी आकाश म्हात्रेने ते अ, पुंजाजी मुंजाजी शेळके यांची रिक्षा त्याच्या घरी घेऊन गेला आणि त्यानंतर त्या त्रासातून, मानसिक त्रासातून मुंजाजी शेळके यांनी त्यांच्या घरी येऊन आत्महत्या केल्याचं, गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे आरोप आहेत, असे तक्रार आहेत. तर त्याप्रमाणे आम्ही अ, रीतसर फिर्याद घेऊन गुन्हा नोंद करीत आहे आणि पुढील प्रक्रिया सुरू करत आहोत.